आपण जेव्हा औषध दुकानात जातो तेव्हा एक प्रश्न हमखास पडतो. डॉक्टर जे औषध लिहून देतात ते घेताना कधीकधी असं दिसतं की एकाच आजारावरची दोन औषधं आहेत, पण त्यांच्या किमतीत जमीन आसमानाचा फरक आहे. असं का बरं होत असेल? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, हाच तो प्रश्न आहे. परिणाम अगदी सारखाच, पण किमती मात्र वेगवेगळ्या का? एक औषध इतकं महाग आणि दुसरं त्याच्या तुलनेत खूपच स्वस्त. हे नेमकं काय गौडबंगाल आहे? चला, हे कोडं आता आपण उलगडून बघूया.
खरं आहे, हे एखाद्या कोड्यासारखंच आहे, जणू काही औषधांच्या दुकानातलं एक मोठं रहस्यच. आणि हे रहस्य उलगडण्यासाठी ना आपल्याला एका औषधाची गोष्ट ऐकावी लागेल. त्याच्या जन्मापासून ते आपल्या हातात येईपर्यंतचा संपूर्ण प्रवास. याच प्रवासात त्या किमतीचं उत्तर लपलेलं आहे.
तर मग आपल्या या गोष्टीत दोन मुख्य कलाकार आहेत. चला भेटूया पहिल्या कलाकाराला, जो आहे या कथेचा मूळ नायक, ब्रँडेड औषध. इथूनच प्रत्येक नवीन औषधाच्या प्रवासाची सुरुवात होते.
बर, मग हे ब्रँडेड औषध म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आहे ओरिजिनल औषध. म्हणजे एखाद्या कंपनीने स्वतःच्या नावाने ते बाजारात आणलेलं असतं. त्यामागे त्यांचं मोठं संशोधन असतं, त्यांनीच ते विकसित केलेलं असतं आणि हो, त्यावर त्यांचं पेटंट असतं. थोडक्यात काय, तर त्या प्रकारचं ते पहिलं वहिलं औषध असतं.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही औषधं इतकी महाग का असतात? याचं कारण असं आहे की एक नवीन औषध तयार करणं हे काही सोपं काम नाही. त्यासाठी प्रचंड खर्च येतो. म्हणजे बघा, संशोधन, विकास, मग माणसांवर अनेक वर्ष चालणाऱ्या क्लिनिकल चाचण्या आणि हे सगळं झाल्यावर त्याची जाहिरातबाजी, या सगळ्याचा खर्च त्या एका औषधाच्या किमतीतूनच वसूल केला जातो.
इथे ना एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे पेटंट. जेव्हा एखादी कंपनी नवीन औषध बनवते तेव्हा तिला तब्बल वीस वर्षांसाठी एक पेटंट मिळतं. याचा अर्थ काय, तर पुढची वीस वर्ष बाजारात फक्त आणि फक्त त्याच कंपनीची मक्तेदारी असते. या काळात ती आपल्या संशोधनावरचा सगळा खर्च वसूल करते. पण वीस वर्षानंतर काय होतं? ते पेटंट संपतं आणि इथूनच आपल्या कथेला एक जबरदस्त ट्विस्ट मिळतो.
आणि पेटंट संपल्याबरोबर बाजारात एंट्री होते आपल्या कथेतील दुसऱ्या कलाकाराची, जेनेरिक औषध. आता हे काही नवीन संशोधन वगैरे नाहीये, तर हा मूळ औषधाचाच एक सिद्ध झालेला आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्त पर्याय आहे, जो आता कोणीही बनवू शकतं. मग हे जेनेरिक औषध म्हणजे नेमकं काय? तर हे दुसरं तिसरं काही नसून तेच औषध आहे जे ब्रँडेड औषधाचं पेटंट संपल्यावर बाजारात येतं. यातला मुख्य घटक म्हणजे ॲक्टिव्ह इंग्रेडियंट, त्याची ताकद, त्याचं स्वरूप, सगळं सगळं काही मूळ ब्रँडेड औषधासारखंच असतं. फरक असतो तो फक्त नावात. हे औषध त्याच्या ब्रँड नावाने नाही, तर रासायनिक नावाने विकलं जातं.
बरं, मग ही औषधं इतकी स्वस्त कशी काय? ह्याचं उत्तर अगदी सोपं आहे. जेनेरिक औषधं बनवणाऱ्या कंपन्यांना पुन्हा शून्यापासून ते सगळं संशोधन करावं लागत नाही. तो प्रचंड खर्च वाचतो. त्यांना फक्त एक गोष्ट सिद्ध करावी लागते की त्यांचं औषध शरीरात मूळ औषधासारखंच काम करतं. याला बायोइक्विव्हॅलन्स असं म्हणतात. आणि म्हणूनच संशोधनाचा कोट्यावधींचा खर्च वाचल्यामुळे हे औषध आपल्याला इतकं स्वस्त मिळतं. चला तर मग आता दोन्ही खेळाडू आपल्या समोर आहेत. एक आहे ओरिजिनल चॅम्पियन आणि दुसरा आहे त्याचाच सिद्ध पर्याय. मग आता प्रश्न हा आहे की यांच्यात नक्की फरक काय आहे? चला, यांची आता समोरासमोर तुलना करूनच बघूया. इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. औषध ब्रँडेड असो किंवा जेनेरिक, दोन्हींना सरकारी नियमांनुसार एकाच दर्जाच्या अगदी कडक गुणवत्ता चाचण्यांमधून जावंच लागतं. भारतात सी डी एस ओ सारख्या संस्था यावर कडक नजर ठेवून असतात. त्यामुळे एक गोष्ट नक्की, सुरक्षितता आणि गुणवत्तेच्या बाबतीत दोन्ही औषधं अगदी सारखीच असतात. आणि किमतीतला फरक का आहे हे आता अगदी स्पष्ट होईल. बघा, ब्रँडेड औषधाच्या खर्चात काय काय येतं? संशोधन, डेव्हलपमेंट, क्लिनिकल ट्रायल्स आणि मग मार्केटिंगचा प्रचंड खर्च. याउलट जेनेरिक औषधाचा खर्च तो मुख्यत्वे फक्त बायो इक्विव्हॅलन्स चाचणीपुरताच असतो आणि यामुळेच त्यांच्या किमतीत इतकी मोठी तफावत दिसते.
तर मग सारांश काय? औषधातला मुख्य घटक म्हणजे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आणि औषधाचा परिणाम या दोन्ही बाबतीत ब्रँडेड आणि जेनेरिक औषधं शंभर टक्के सारखीच असतात. किरकोळ फरक असू शकतो तो फक्त औषधाचा रंग, चव किंवा आकार यात. आणि अर्थात सगळ्यात मोठा फरक आहे तो किमतीत. एक महाग, दुसरा स्वस्त, इतकंच.
चला, काही ओळखीची उदाहरणं बघूया, म्हणजे हे आणखी सोपं वाटेल. आता क्रोसिन हे नाव आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे, नाही का? हे झालं ब्रँडेड नाव. त्यातलं जेनेरिक घटक आहे पॅरासिटामॉल. तसंच लिपिटर हे ब्रँडेड नाव, तर ॲटोर्वास्टॅटिन हे त्याचं जेनेरिक रूप. जरा घरातली औषधं तपासून बघा, ही नावं नक्कीच सापडतील.
तर मग आता आपण ब्रँडेड आणि जेनेरिक औषधांची ही संपूर्ण गोष्ट समजून घेतली आहे. ह्या सगळ्या माहितीनंतर आपण आता आलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, म्हणजे ही माहिती वापरून आपण एक योग्य निर्णय कसा घेऊ शकतो.
चला, एका दमात सगळं पुन्हा आठवूया. ब्रँडेड औषधं म्हणजे काय? तर मूळ औषध जे महाग आहे आणि ज्यावर पेटंट होतं. आणि जेनेरिक औषध म्हणजे अगदी तेच औषध, तोच परिणाम, पण खूप कमी किमतीत. आणि लक्षात ठेवा, दोन्हीही तितकीच प्रभावी आणि सुरक्षित आहेत. आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. आता आपल्याला हे तर कळलं आहे की दोन्ही औषधं सारखीच प्रभावी आणि सुरक्षित आहेत. मग अशा वेळी डॉक्टरांशी बोलून औषध निवडताना किमती व्यतिरिक्त आणखी कोणत्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे? नक्की विचार.